नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे आणि श्रावण महिन्याची समाप्ती ही तीन ऑगस्टला होणार आहे. तर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मी सांगितलेल्या तीन उपायांपैकी कोणताही एक उपाय जरी केला तर मुलांच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील, मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असा हा महिना आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची पूजा करत असतो. प्रत्येक शनिवारी आपण शनिदेवाची तसेच आपल्या बजरंगबली हनुमंतरायांची प्रत्येक श्रावण महिन्यातील शनिवारी पूजा उपासना करत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येकजण श्रावण महिन्यातील शनिवारी उपवास करत असतात. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही उद्या श्रावण महिन्यातील हा शेवटचा चौथा शनिवार आलेला आहे तर तुम्ही उपवास करायचा आहे. बजरंगबलींना पाणी अर्पण करायचं आहे, शनिदेवाला तेल अर्पण करा. त्याचप्रमाणे रुईच्या पानाची माळ देखील तुम्ही श-, मारुतीला शनिदेवाला अर्पण करायचे आहे. तर आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही या तीन उपायांमधून कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. प्रत्येक दिवस हा श्रावण महिन्यातील कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. जसा शनिवार हा मारुतीला शनिदेवाला समर्पित आहे, त्याचप्रमाणे शुक्रवारी आपण वैभवलक्ष्मीचे उपवास करतो. सोमवार हा आपण श-, आपण सोमवार हा आपण महादेवांना समर्पित असतो. असं म्हटलं तर श्रावण महिन्यामध्ये आपण शिवशंकरांची महिनाभर जर सेवा उपासना केली तर नक्की शिवशंकर आपल्या प्रसन्न होतील, आपल्याला आपल्या पतीला दीर्घायुष्य देतात, आपले संसार सुख समृद्धीने भरून देतात. त्यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची पूजा करत असतो. तर बघा, शनिवार हा शनिदेवांना मारुतीला समर्पित आहे. तर प्रत्येकाने उद्या मुलांसाठी या तीन उपायांपैकी कोणता एक उपाय नक्की करा. मुलं अभ्यासात हुशार आहे, नोकरीत त्यांना प्रगती होत नाही, काही दोष आहे, अडचणी आहे, कुणी त्यांचे वाईट शत्रू आहे किंवा कुणी त्यांना पुढे जाऊन देत नाही, त्यांना मागे खेचत खेचण्यासाठी काही उपाय करत आहे, काही दोष लागलेले आहे, नजर दोष आहे, छोटं मुलं आहे ते किरकिरपणा करत आहे, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे त्यातून सुटका होण्यासाठी आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला उद्या श्रावणातील, अ, शेवटचा शनिवार आहे, सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. आपल्याला पाणी घ्यायचं आहे, रुईच्या पानांची माळ घ्यायची आहे. अकरा, एकवीस, सात अशा पानांची माळ करा. त्यावर श्रीराम असं लिहा आणि ही माळ घेऊन आपल्याला पाणी घेऊन, शेंदूर घेऊन, गूळ फुटाण्याचं नैवेद्य घेऊन मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीची पूजा करायची आहे. तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करा.
होईल तेवढी तुम्ही उद्या सेवा करा. शक्य असेल तर उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे तर तुम्ही उपवास केला तरी चालेल. मुलांना देखील तुम्ही ह्या सेवा करायला लावा. तुमच्याजवळ शनीचं मंदिर असेल तर शनीला तुम्ही तेल अर्पण करायला विसरू नका. रुईच्या पानांची माळ घाला. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल, त्या त्रासातून सुटका हवी असेल तर तुम्ही उद्या शनीच्या मंदिरात नक्की जा. श्रावण महिन्यातील हा शेवटचा शनिवार आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता बघा, उद्या शनिवार, रविवार आणि सोमवारी पोळा आहे, त्यामुळं मुलांना सलग तीन दिवस सुट्टी आलेली आहे. तर मुलं तुमचे घरीच असतील, हॉस्टेलची मुलं देखील सुट्टीला घरी आले असतील, तर प्रत्येक आईला ही खूप अशी मोठी संधी आहे. त्यामुळे प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर सर्वात अगोदर पहिला उपाय आपल्याला असं करायचा आहे, मुलं मुली, छोटे मुलं असो, मोठे मुलं असो, नोकरीत अडचणी असो, अभ्यासात पण त्यांना चांगला अभ्यास करून देखील मार्क पडत नसेल, कोणतीही अडचण असो, मुलं मुली छोटे मुलं असो, तर आपल्याला हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला म्हणजे एक वर्षापुढील ते दहा वर्षाच्या मुलांसाठी करता येणार आहे. छोटे खूप मुलं छोटे आहे, वर्षाचे पूर्ण झाले नाही, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू नका. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला मुलं मुली दोन असो तीन असो त्या पद्धतीने आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ न टाकता अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. त्या पद्धतीने तुमचे दोन तीन मुलं आहे त्या रीतीने तुम्ही हा भात शिजवून घ्या. शिजवून घेतल्यानंतर दोन मुलं असेल तर दोन वाट्यांमध्ये, ध्रुवांमध्ये किंवा तीन असेल किंवा एक असेल त्याप्रमाणे तुम्ही भात शिजवा आणि त्याचे भाग करा. ते केल्यानंतर त्यावर आपल्याला थोडंसं दही आहे ते दही टाकायचं आहे आणि जी रक्षा आहे आपली उदबत्तीची रक्षा, ती रक्षा त्यावर टाकायची आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, मुलांना तुम्ही आसनावर बसवायचं आहे. आसनावर बसवताना मुलाचं दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि उत्तर पूर्व दिशेला कुठे झालं तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेला मुलाचं तोंड होणार नाही, तुमचं तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ती एक वाटी घ्यायची आहे. मुलावरून सात वेळेस आपल्याला गोल असं उतरवून घ्यायचं आहे. मुलाला इडापिडा, नजरदोष, अडचणी, संकटे किंवा बाहेरील कुणाचे नजरदोष असेल, शत्रू असेल, बाधा झालेली असेल दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ती वाटी उच उचलून आपल्याला एका साईडला ठेवायची आहे. परत दुसऱ्या मुलाला बसवा, त्यावरून देखील तुम्ही हे अशा पद्धतीने उतरवून घ्यायचं आहे. अडचणी, दोष, शत्रुबाधा काही असेल ते बोलायचं आहे. आणि ह्या वाट्या आपल्याला जिथे पक्षी आहे टेरेसवर, बाल्कनीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली अशा ठिकाणी ठेवा की तिथे पक्षी खातील किंवा कुत्रं खाईल काळं, किंवा तुम्ही हा भात तुमच्या तिथे आसपास नदी असेल किंवा विहीर असेल त्यामध्ये पक्ष्यांना टाकला तरी चालेल. असा हा एक उपाय प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी उद्या शनिवारी सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे आणि आपल्या मुलांवरून, मुलींवरून किंवा नोकरीचे मुलं असेल त्यांना नोकरीत अडचण येत असेल, नजरदोष असेल, शत्रू असेल, शत्रुबाधा दूर होण्यासाठी हा उपाय देखील करायचा आहे. तर अजून एक उपाय आपल्याला असा करायचा आहे. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. ह्यानी आपल्या मुलांना लागलेली नजरदोष असेल किंवा बाहेरील कोणती बाधा असेल, कोणाची नजर वाईट असते, घरातल्या व्यक्तींची देखील नजरदोष लागू शकता, तर हे नजरदोष दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही मुलामुलीसाठी करू शकता, लहान मुलांसाठी केला तरी चालेल. एक आपल्याला शिळा भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्याला तुमच्याकडे चूल असेल तर चुलीचं काळं लावा किंवा काजळ लावा किंवा गंध लावा, अशा ह्या तुकड्याला तुम्ही लावायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन तुकडे घ्या, प्रत्येकासाठी वेगवेगळा तुकडा घ्यायचा आहे. एकच तुकडा सर्व मुलांवरून उतरवायचा नाही, तो तुकडा मुलांवरून सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. जिथे कुठे चौक आहे तुमच्या प तिथे चौपदरी रोड आहे तिथे नेऊन टाका किंवा अडगळ जागेमध्ये नेऊन टाकायचा आहे. सात वेळेस उतरवायचा आहे. जाताना कुणाशी बोलू नये, येताना कुणाशी बोलू नये, पाय धुवूनच आपल्याला घरात प्रवेश करायचा आहे. हा उपाय केला ना मुलांना लागलेला नजर दोष, काही शत्रुबाधा असेल किंवा काही बाहेरील अडचणी असेल त्या दूर होतील. तर हा देखील तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आणि तिसरा उपाय असा आहे, हा उपाय आपण जशी मुलांची नजर काढतो तसा हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिवळी जी मोहरी असते ती थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. तीन वाळलेल्या सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि केरसुनी असते तर, तर केरसुनीची एक काडी घ्यायची आहे. आणि त्यासोबत तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर लाल मोहरी घेतली तरी चालेल. तर मी किती वस्तू झाल्या, पिवळी मोहरी घ्यायची आहे, केरसुनीची एक काडी घ्यायची आहे, तीन सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, थोडे आईचे जे गळलेले केस असतात ते घ्यायचे आहे आणि त्यासोबत तुमच्या आसपास कडुलिंबाचा पाला असेल तर तो घ्या किंवा तुम्ही त्यामध्ये थोडंसं आपल्याला तांदूळ टाकायचे आहे किंवा तुम्ही काळे तीळ टाकले तरी चालेल, पण जर आपल्या तिथे कडुलिंबाचा पाला असेल तर तो कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे. कडुलिंबाचा पाला असे हे सर्व वस्तू आपल्या डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. डिशमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन मुलं असेल तीन मुलं असेल तर त्या मुलांसाठी तुम्ही ह्या वस्तू तीन डिशमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्यामध्ये आपण कापूर जातो किंवा तुमच्याकडे चूल असेल तर तरीही चालेल, तर आपल्याला त्या कापूरच्या स्टँडमध्ये थोडेसे पाच सहा कापूरचे वड्या टाकायचे आहे आणि ह्या वस्तू उतरवायच्या आहे. इडापिडा घरातल्यांची बाहेरच्यांची नजरदोष दूर होऊ दे, आल्या गेल्याची मेल्याची अशा सर्वांची नजरदोष निघू दे असं म्हणायचं आहे आणि हे मुलांवरून सात वेळेस उतरवायचा आहे. दोन मुलं असेल तर एका मुलाला उतरवून झालेल्या वस्तू बाजूला ठेवून दुसरी डिश घेऊन त्या मुलाला बसून उतरवायचं आहे. घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईबापाची, आल्या गेल्याची सर्वांची नजर दोष निघू दे असं म्हणायचं आहे आणि उतरवून घ्यायचं आहे. गॅलरीमध्ये आपण ते कापूरचं स्टँड न्यायचं आहे, कापूर प्रज्वलित करायचं आहे, त्यावर ह्या वस्तू उतरवलेल्या वस्तू टाकायच्या आहे. असा हा उपाय देखील तुम्ही एक करू शकता. मुलांना लागलेले सर्व दोष, अडचणी, नजर दोष असेल, अभ्यासात प्रगती थांबलेला असले, नोकरीत यश येत नसेल, कुणाची वाईट नजर किंवा शत्रूची नजर लागलेली असेल तर नजर दोष देखील दूर होतील. त्यासाठी तुम्ही हा एक उपाय देखील उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे तर हा उपाय देखील केला तरी चालेल. तर मुलांना अभ्यासात, नोकरीत प्रगतीसाठी प्रत्येक आईने उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. बरेच मुलं सुट्टीला घरी आलेले असतील तर ही खूप अशी संधी आहे. या तिन्ही उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.